नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत कृती आराखडा तयार करण्यात आलेला आहे. या दिवशी कोणकोणते उपक्रम घ्यायचे याबद्दल सविस्तर माहिती आज आप आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. वेळ आहे नऊ ते साडेनऊ. इयत्ता पहिली ते दुसरीसाठी पहिला उपक्रम आहे कवायत. यामध्ये उपे उभे प्रकार घ्यायचे आहेत. इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी सूर्यनमस्कार घ्यायचा आहे. सहावी ते आठवीसाठी संगीत कवायत घ्यायची आहे. साडेनऊ ते दहा उपक्रम दुसरा घ्यायचा आहे चिकटकाम इयत्ता पहिली व दुसरीसाठी. तिसरी ते पाचवीसाठी उपक्रम आहे क्षेत्रभेट. यामध्ये पोस्ट ऑफिसला भेट द्यायची आहे. सहावी ते आठवीसाठी उपक्रम आहे त्रिमित दृश्य निर्मिती. दहा ते अकरा मध्यंतर आहे. आपण आपल्या सोयीनुसार मध्यंतर ठरवू शकता. पहिली व दुसरीसाठी तिसरा उपक्रम आहे क्षेत्रभेट. यामध्ये किराणा दुकानाला भेट द्यायची आहे. त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी उपक्रम आहे नकाशावरील माझे स्थान. त्यानंतर सहावी ते आठवीसाठी उपक्रम आहे मी एक छायाचित्रकार झालो. पहिली व दुसरीसाठी चौथा उपक्रम आहे मी काय करतो काय करते. त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी उपक्रम आहे माझ्या साठवलेल्या पैशाचे व्यवस्थापन. त्यानंतर सहावी ते आठवीसाठी उपक्रम आहे ग्रंथालय भेट. इयत्ता पहिली ते दुसरीसाठी पाचवा उपक्रम आहे पर्यावरण संवर्धन. त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी उपक्रम आहे पर्यावरण संवर्धन चित्रे काढणे आलं. यामध्ये विद्यार्थी चित्रे काढतील आणि पहिल्या याच्यात पहिली ते दुसरीसाठी जे आहे त्यामध्ये विद्यार्थी गीते म्हणतील. त्यानंतर सहावी ते आठवीसाठी पर्यावरण संवर्धन माहिती, विद्यार्थी पर्यावरण संवर्धनासंबंधी माहिती देतील आणि शिक्षकसुद्धा त्यांना माहिती सांगतील. तर कशी वाटली आपणास ही माहिती? पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी नवीन कृती आराखड्यासह. धन्यवाद.